नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा गणित या विषयातील 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न याच्यामधील स्वाध्याय आपण सोडवून घेणार आहोत. आता 1 ते 100 अंक याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर सगळ्यात लहान अंक. काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तर सर्वात लहान अंक, मग 1 ते 100 अंकामध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे किंवा सर्वात लहान अंक कोणता आहे तर 1 आहे. एक अंकी सर्वात लहान संख्या आहे 1 आणि एक अंकी सर्वात मोठा अंक कोणता आहे, सर्वात मोठी संख्या आहे, मोठी संख्या 9 आहे. आता हे झालं एक अंकीचं. आता दोन अंकीमध्ये बघा, दोन अंकी संख्येमध्ये सर्वात लहान संख्या, सर्वात लहान संख्या म्हणजे दोन अंकी संख्या कुठून स्टार्ट होतात तर 10 पासून, म्हणजे 10 ही दोन अंकी सर्वात लहान संख्या आहे. आणि दोन अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे, दोन अंकी सर्वात मोठी संख्या आहे 99. हे तर आपल्याला या 2-3 गोष्टी महत्त्वाच्या माहीत असणं गरजेचं आहे. आता त्याहीपेक्षा अजून एक महत्त्वाचं आहे, हे तर महत्त्वाचं आहे आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे की 1 ते 100 मध्ये जेवढे अंक आहेत, म्हणजे आपल्याला माहिती आहे एक अंकी एकूण संख्या आहे 9, सॉरी एकूण संख्या आहे 10, कारण 0 सुद्धा आपण गणला जातो. मग 0 1 2 3 4 5 6 7 8 9 इथपर्यंत किती अंक आहेत तर 10 अंक आहेत. मग 1 ते 100 या अंकामध्ये 0 हा अंक किती वेळा येतो, 1 ते 100 मधलं मी सांगते, 1 ते 100 मध्ये 0 हा अंक 11 वेळा येतो. किती वेळा येतो, 11 वेळा येतो. आणि 1 हा अंक किती वेळा येतो, 21 वेळा येतो. आणि 2 ते 9 मधल्या संख्या म्हणजे 2 3 4 5 6 7 8 9 हे अंक किती वेळा येतात तर हे अंक 20 वेळा येतात. हे पाठच करून ठेवायचं आहे, कारण प्रत्येक वेळेस आपण पर्याय चाचपडत बघण्यापेक्षा किंवा मोजण्यापेक्षा डायरेक्ट आपलं जर हे पाठ असेल तर आपल्याला सहज उत्तर लिहिता येणार आहेत. मग या ज्या काही गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. मग या दोन गोष्टी, या दोन आणि या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मग हे जर आपल्याला माहीत असेल तर याच्यावरचे प्रश्न आपले सगळेच्या सगळे करेक्ट येणार आहेत. आपण प्रश्न बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. पहिला प्रश्न बघा, 1 ते 100 पर्यंत संख्या लिहिताना सर्वाधिक वेळा कोणता अंक लिहावा लागतो. मग आपण आत्ताच बघितलं की 1 ते 100 मध्ये 0 हा अंक 11 वेळा येतो, 1 हा अंक 21 वेळा येतो आणि 2 ते 9 म्हणजे 2 ते 9 मधल्या संख्या 20 वेळा येतात. मग सर्वात जास्त कोणता अंक लिहावा लागतो तर 1 हा अंक 21 वेळा लिहावा लागतो. मग कोणता अंक विचारले, मग कोणता अंक, 1 अंक. मग 1 कुठे आहे तर इथे बघा पर्याय क्रमांक 2 मध्ये आपलं उत्तर आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1 ते 100 या संख्यांमध्ये 1 हा अंक सर्वाधिक वेळा लिहावा लागतो. पुढचा प्रश्न बघूया, 2 ते 100 पर्यंत अंकांची बेरीज 11 येणाऱ्या दोन अंकी संख्या किती, एकूण संख्या किती बेरीज पाहिजे 11 बेरीज पाहिजे. आता खूप सोपा प्रश्न आहे, कॅल्क्युलेशन किंवा 1 ते 100 अंक लिहायची काहीही गरज नाही आहे. आता आपल्याला माहिती आहे <clears throat> बघा सगळ्यात महत्त्वाचं 20 पर्यंत तर असं कोणताच अंक नाही आहे की ज्यांची बेरीज 11 येईल, हो की नाही? कारण बघा 19 हा संख्या 9 आणि 1 किती होतात? 10 होतात. मग हे येईल का? नाही येणार आहे. आता डायरेक्ट संख्या आहे 2वर 9 29. बघा हे 2 अधिक 9 बरोबर यांची बेरीज किती झाली? 11 आली. आता या संख्या याच पद्धतीने वाढवायच्या. आता बघा इथे 2 दशकाच्या घरातली संख्या वाढवायच्या, एककाच्या ठिकाणची संख्या कमी करायची. 2वर 9 आहेत, मग इथे 2च्या नंतर 3 आले, 9च्या आधी 8. बघा 3 आणि 8 यांची जर आपण बेरीज केली 3 अधिक 8 बरोबर किती येते बेरीज? 11 येते. मग आपल्याला अशा दोन संख्यांची बेरीज 11 येते अशा आपल्याला संख्या काढायच्या आहेत. मग बघा 3वर 8 इथे 4, बघा 2 3 4 5 6 7 आणि हे 8 या पद्धतीनं. आता बघा इथे 9, 9च्या नंतर 8 कमी, 8च्या नंतर इथे 7, 7च्या नंतर इथे 6, 5 4 3 आणि बघा 8च्या नंतर इथे 9 आणि 3च्या आधी संख्या कोणती? 9 2. मग बघा 4 अधिक 7, 4 अधिक 7 11, 5 आणि 6 11, 6 आणि 5 11, 7 आणि 4 11, 8 आणि 3 11, 9 आणि 2 11. मग इथपर्यंत आपल्याला दोन संख्या विचारलेत, मग इथपर्यंत किती संख्या झाल्या या? 1 2 3 4 5 6 7 8. एकूण संख्या किती आहे? 8. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग आपल्याला कॅल्क्युलेशन करत बसायची गरज नाही किंवा पूर्ण संख्या लिहायची काही गरज नाही. फक्त पहिली संख्या आठवली की त्यावरून आपल्याला बाकीच्या संख्या आपोआप लिहिता येतात. फक्त आपल्याला काय करायचं आहे, दशकाची संख्या बघा इथे वाढवत गेली, इथे 2 आहेत, इथे 3 4 5 आणि एककाच्या संख्या एक एकने कमी करत गेलेत. मग आपल्याला अशा संख्या मिळालेल्या आहेत 8. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 1 ते 100 मध्ये अशा 8 संख्या आहेत की ज्या अंकांची बेरीज 11 येते. पुढचा प्रश्न बघूया. 11 ते 20 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आणि 31 ते 40 पर्यंतच्या संख्यांची बेरीज यामधील फरक किती? बघा 11 पासून 20 पर्यंतच्या मी संख्या लिहिल्या त्यांची बेरीज करायची आहे आणि 31 ते 40 पर्यंतच्या पण मी संख्या लिहिल्या त्यांची बेरीज करायची आहेत. आता आपण बेरीज करूया. बघा एककांची बेरीज करूया. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6, 15 आणि 6 21, 21 आणि 7 28, 28 आणि 8 किती होतात? 36 आणि 36 आणि 9 किती होतात? 45. मग इथे हातचाल आले हे 4 आणि इथे हे 5. आता लक्षातच ठेवायचे की 1 ते 9 पर्यंतच्या अंकांची बेरीज किती येते? 45 येते. आणि आता बघा हे 4 आणि 2 6, 7 8 9 10 11 12 13 14 15 किती आली बेरीज यांची? 15. म्हणजे या सगळ्यांच्या 11 ते 20 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आलेली आहे 155.
आता यांची बघूया. आत्ताच आपण एककांची बेरीज केली, आपल्याला माहिती आहे 1 ते 9 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आहे 45. हातच्याला हे 4 मी इथे लिहिते, इथे हे 5, 4 आणि 4 बघा आता 3 मोजूया आपण. 1 2 3 1 3, 3 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27. आता 27 आणि हे 4 27, 28 29 30 31 32 33 34 35. किती आले यांची बेरीज? 355. यांची बेरीज किती आली? 355. आता आपल्याला काय सांगितले की या संख्यांची जी बेरीज आली त्यामधील फरक विचारले. मग फरक म्हणजेच काय? वजाबाकी. मग 355 मधून आपण 155 काय करूया? वजा करूया. 355 मधून आपण हे 155 काय करूया? वजा करूया. 5तून 5 गेले 0, 5तून 5 गेले 0, 3तून 1 गेला किती आले? 2. मग आपलं उत्तर किती आले? 200. मग बघा बरं पर्याय क्रमांक 1 मध्ये 200 आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 200. आता बघा आपल्याला असा प्रश्न विचारलाय, 100 पर्यंत 4ने भाग जाणाऱ्या 2 अंकी संख्या विचारल्यात. मग बघा इथे आपण 4चा पाढा लिहायचा आहे. 4 एके 4, 4 2 8, 4 आणि 8 येणार आहेत. मग 4 3 डायरेक्ट 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 6 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36 आणि हे 4 10 40. आता 40च्या नंतर बघा इथे 44, त्याच्यानंतर 4 4चा फरक 48, 48 नंतर 52, 56, 60, 64, 68, 72 आणि 72मध्ये अजून 4 मिळवले तर किती येतात? 76. 76च्या नंतर 80, 84, 88, 88च्या नंतर 92 आणि हे 96. 100ला पण भाग जातो, पण आपल्याला विचारले काय 2 अंकी संख्या. मग ही 100 येणार आहे का संख्या? नाही येणार आहे. मग अशा किती संख्या आहेत या मोजूया आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22. बघा माझ्या तर आलेल्या आहेत संख्या 22. माझ्या संख्या किती आलेल्या आहेत? 22. मग बघा बरं इथे पर्याय आहे का 22 आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 22. यापेक्षा वेगळी काही संख्या तुमची येत असेल किंवा वेगळं काही उत्तर येत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न वाचूया. बघा इथे आपल्याला प्रश्न विचारला होता, एकक स्थानी 0 असणाऱ्या सर्व 2 अंकी संख्यांची बेरीज किती. आता एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्या बघा कोणकोणत्या आहेत. 10 अधिक 20 अधिक बेरीज करायची म्हणून मी अधिक चिन्ह देते, 30 40 50 60 70 आणि हे 80 आणि हे अधिक 90. मग एवढ्या 2 अंकी संख्या आहेत म्हणजे 10 पासून 90 पर्यंत. बघा एकक स्थानी 0 असणाऱ्या 2 अंकी संख्या सांगितल्या आपल्याला, त्याच्यामुळे आपण इथे 100 लिहायचं नाही आहे कारण 100 ही 3 अंकी संख्या आहे. आपल्याला फक्त 2 अंकी संख्यांची बेरीज करायची आहे. मग या एवढ्या संख्या 10 अधिक 20 अधिक 30 अधिक 40 अधिक 50 अधिक 60 अधिक 70 अधिक 80 अधिक 90. मग आपल्याला म्हणते शून्यांची बेरीज किती ते 0. आणि मगाशीच मी सांगितलं 1 ते 9 या संख्यांची बेरीज किती येते तर 45 येते. म्हणजे या पूर्ण संख्यांची बेरीज किती आली 450 या पद्धतीनं. आता ही झाली बेरीज करून. एक सोपी पद्धत सांगते.
जर आपल्याला बेरीज करायची तर बघा हे 10 आणि हे 90 किती झाले? 100. बघा कडेकडेच्यांची मी बेरीज करते, हे 10 आणि हे 90 यांची बेरीज झाली 100, हे 20 आणि हे 80 यांची बेरीज किती झाली? 100. अधिक हे 30 आणि हे 70 यांची बेरीज किती झाली? 100. अधिक हे 40 आणि हे 60 यांची बेरीज किती झाली? 100. आणि हे 50 फक्त उरलेले आहेत. मग बघा 100, 200, 300, 400 आणि हे मधले 50, मग एकूण बेरीज किती आली? 450. म्हणून मग आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे 100 एकक स्थानी 0 असणाऱ्या सर्व दोन अंकी संख्यांची बेरीज आहे 450. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न असा विचारला आपल्याला 9, 7, 14, 10, 2, 21, 3 या संख्यांपैकी एक अंकी संख्यांची बेरीज किती? मग आता याच्यामध्ये बघा 9, 7, 2 आणि 3 हे एक अंकी संख्या आहेत, कारण 14 आणि 10 आणि 21 हे दोन अंकी संख्या आहेत. मग चार संख्या 9, 7, 2 आणि 3 हे चारच अंक एक अंकी संख्या आहेत. मग यांची बेरीज करूया आपण. बघा 9 अधिक 7 16, 16 आणि 2 17, 18, 18 आणि 3 19, 20, 21 यांची बेरीज किती आली? 21. मग 21 कुठे पर्याय आहे? तर पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून मग आपले इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. 1 ते 100 पर्यंत संख्या लिहिताना एक हा अंक किती वेळा लिहावा लागतो? मग आता आपल्याला माहिती आहे एक हा अंक किती वेळा लिहावा लागतो, तर एक हा अंक 21 वेळा लिहावा लागतो. म्हणून मग आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, आठवा प्रश्न आहे, 1 ते 10 मधील समसंख्यांची बेरीज किती? मग 1 ते 10 मधल्या समसंख्या कोणत्या? आपल्याला माहिती आहे समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येला 2 ने भाग जातो किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही एक अंक येत असेल तर त्या संख्येला आपण काय म्हणतो? समसंख्या. मग 2 पाडाच लिहूया आपण इथे, कारण आपल्याला लय लांब जायचं नाही, फक्त 10 पर्यंत विचारले. मग बघा 2, 4, 6 आणि 8 पण येणार आहे इथे, हे नाहीये, 8 आणि 10, कारण 10 मधील विचार, म्हणून मग 10 सुद्धा आपल्याला पकडायचं आहे. इथे आपण 0 करूया, इथे 8 आहे फक्त हे. मग बघा 2 आणि 4 6, 6 आणि 6 12, 12 आणि 8, 12 आणि 8 20, 20 आणि हे 10 30. मग ह्यांची बेरीज किती आली? 30. मग 30 कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून मग आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.